शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र करत माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी व शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अविनाश गलांडे यासोबतच शिवसेनेत गेल्या अनेक वर्षापासून काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. शिवसेनेला लागलेल्या या गळतीनंतर संघटनात्मक बांधणीकरिता विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी गुरुवार रोजी दुपारी Vaijapur शहरात शिवसैनिकांची बैठक घेतली. या बैठकीदरम्यान दानवे यांनी उपस्थित शिवसैनिकांशी राजकीय व सामाजिक घडामोडींवर चर्चा देखील केली. यासोबतच संघटनात्मक बांधणीवर भर देण्याबाबत सूचना केल्या. यावेळी दानवे यांच्याशी माध्यमांनी संपर्क साधला, मात्र शिवसेनेला लागलेल्या गळतीवर बोलण्यासाठी दानवेंनी नकार दिला. गेल्या काही महिन्यांपासून शिवसेनेतून अनेक कार्यकर्ते हे शिवसेनेला सोडून अन्य पक्षात गेले आहे. तर नव्याने आलेले डॉक्टर दिनेश परदेशी हे देखील शिवसेनेतील अनेक कार्यकर्त्यांसह भाजपात गेले. आता आगामी येणाऱ्या काळात पक्ष मजबूत करण्यासाठी शिवसेनेला ठोस पाऊल उचलणे हे गरजेचे आहे. या बैठकीदरम्यान उपजिल्हा प्रमुख संतोष जेजूरकर, अंकुश सुम, तालुका प्रमुख सचिन वाणी, सुभाष कानडे, विधानसभा संघटक मनाजी पाटील मिसाळ, नंदू जाधव, मनोज गायके, शहर प्रमुख प्रकाश चव्हाण, विठ्ठल डमाळे, अक्षय साठे, महिला आघाडी सहसंपर्क संघटक आनंदीताई अन्नदाते व नंदाताई कर्डक, संकेतवाणी ऋषिकेश राजपूत यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.